Hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 2. मी मेडिकलमध्ये आहे आणि जस्ट माझं जेवण झालेलं आहे आणि कस्टमर नसतात दुपारी, त्यामुळं थोडंसं फोन वगैरे बघत बसते. कधी बिल्स वगैरे मारायचे असतात ते मारून घेते मी. आणि आज संध्याकाळी माझी फ्रेंड येणार आहेत दोघीजणी, नेहा, त्या दिवशी जी तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितली ती नेहा आणि तिची सिस्टर प्रियांका मेहंदी काढायला येणार आहेत. त्यांना लग्नाला जायचं आहे कुठेतरी. तर मी मेहंदी पण काढते, एवढी छान नाही येत, मी आपल्या त्यातली त्यात एक आवड म्हणून काढते. कसं माझं फार्मसी झालेलं आहे, त्यामुळं अशा प्रकारे मी मेहंदी काढते, बघून इंस्टाग्रामवरती फोटोज वगैरे बघून काढते मी. आणि ऑर्डर्स पण घेते, जास्त नाही, सायडर वगैरेच्या घेते, ब्रायडलच्या ऑर्डर्स नाही घेत मी, कारण तेवढी फिनिशिंग नाही जमत अजून मला. मी क्लास लावणार आहे, पण बघू आता कधी मुहूर्त लागते मला क्लासला. तर असं आहे. आणि जर असेल कोणाला सायडर लोकांना जर मेहंदी काढायची असेल तर मी माझ्या इंस्टाग्रामचा ID mention करते मी. जर तुम्हाला आवडले तर तुम्ही नक्की सांगा, काढायचे असतील तर. तर मी जस्ट घरी आली आहे, 6, 6:15 वाजून गेले, चालत होते मी. आम्ही बाहेर गेल्यामुळं तो बाहेरगावी गेला आहे थोड्या दिवसासाठी, त्यामुळे मी एकटीच आहे. मग मी तो घ्यायला येत असतो मला, पण आता मी एकटी चालत येते. आता चहा बनवते छान फ्रेश. नेहा पण लय, नेहाने लोकल मिस केली तिची. 6ची लोकल होती तिला, तिने ती लोकल मिस केली. आता तिला डायरेक्ट 7:15ची लोकल, मग तिला लेटच होणार आहे, 8 तरी वाजतील तिला इथपर्यंत यायला. तर चहा ठेवला आता मी, फ्रेश झाले, चहा पिणार आणि मग स्वयंपाक करणार काहीतरी. माझ्यासाठी मी थोडंसं चिकन आणले पावशर. ती चिकन नाही खात, व्हेजिटेरियन आहे ती, त्यामुळं तिच्यासाठी मी काहीतरी छोले वगैरे बनवणार आणि माझ्यासाठी थोडंसं चिकन बनवणार. म्हणजे उद्या संडे, शिल्लक जरी राहिलं तरी मी उद्या खाऊ शकते. आणि अजून मेहंदीवाली पण येणार आहे, म्हणजे मेहंदी कोण द्यायला येणार आहे ती ऑर्डर केले होते. तर आत्ताच मेहंदीचे कोण घेऊन आले मी, त्यांना ॲड्रेसच भेटत नव्हता, मी परत खाली गेले आणि मग घेऊन आले. तुम्हाला दाखवते मी मेहंदी कोण छान रंगतो त्यांचे, कोणते मेहंदी आर्टिस्ट आहेत. हे बघा, असा कलर येतो एकदम ब्लॅक, छान आहे त्यांचे कोण.
तर मग आता आवरते. अर्धं काम सोडून तसंच गेले मी तिकडे. तर चला भेटू नंतर, बाय. तर इकडं मी छोले टाकले शिजायला कुकरला आणि इथं मी चिकन बॉईल होते आणि पीठ मळून घेते चपातीसाठी. तर नेहा आणि प्रियंका आलेले आहेत. हाय हाय.
हाय.
आणि इकडे ब्लॉग चालू आहे माझा, जर बघितला नसेल तर परत जाऊन बघा माझ्या चॅनलवरती.
काय करते दिव्या?
स्वयंपाक बनवतीये.
काय बनवणार आहे आज स्पेशल आमच्यासाठी?
तुमच्यासाठी व्हेजमध्ये मी छोले बनवणार आहे आणि माझ्यासाठी चिकन बनवणार आहे.
हा, मग आत्ता काय केलंय तू?
मसाला भाजते, कांदा.
हा,
हो.
प्रियंकाला पण छोले खूप आवडतात है ना प्रियंका? तुझ्यासाठी काय आणलंय मी?
काय आणलं?
हे बघ. बोल काय?
काय हे?
अगं हे चायनीज भाजी आहे, मम्मीने केली आहे.
स्मेल तर छान येतोय. खाऊ आपण जेवताना खाऊ आपण.
हा बघ, तू एकदा खाऊन बघ. हा,
छोलेला फोडणी देते आणि इथं मसाला काढलाय, त्याच्यामध्ये मी कांदा, लसूण, खोबरे, अद्रक, कोथिंबीर, टोमॅटो मिक्सरमधून वाटून घेतले. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार.
म्हणजे फ्राय केलाय ना तू?
हो, ते फ्राय केलं आधी आणि मग नंतर मिक्सरमधून काढलं. आणि तेल गरम झालं की मग ह्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं. आणि हाच मसाला सेम मी चिकनसाठी वापरणार आहे.
म्हणजे चिकन करते आणि हे करते का?
हो, दोन्ही मसाला चिकनसाठी आणि ह्याच्यासाठी पण चालतो. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा.
किती वेळ लागणार अजून फ्राय करायला?
5 मिनटं फ्राय करायचं तेल तेल सुटेपर्यंत.
अच्छा,
आणि नंतर मग आपले घरगुती मसाले ॲड करून छोले टाकायचे.
मग छोले सोबत काय करणार आहे?
चपाती. तू किती चपाती खाणार?
मी दोन. तू किती खाणार आहे प्रियंका?
2. हां, चपाती आणि थोडासा भात, व्हाईट राईस. आणि मग उद्या सकाळी नाश्त्याला तुझ्या स्टाईलची कोरियन मॅगी.
Korean Maggi?
बनवशील ना?
हा अगं प्रियंकाला येते कोरियन मॅगी. हाय प्रियंका.
तुला कोणती येते?
मला मला पण येते. मीच सांगितलंय का तिला कोरियन मॅगी बनवायला, कशी बनवतात विचार की तिला.
हो का? तर इथे मी मसाले टाकलेले आहेत सगळे घरगुती. आता ह्याच्यामध्ये मी हे छोले ॲड करणार. आणि इकडे मी काय आणि इकडे मी छोले थोडेसे मिक्सरमधून बारीक केलेत, म्हणजे थोडंसं दाटसर होणार ते. ते टाकलेत आणि थोडासा बटाटा पण टाकलाय. त्याला छान मिक्स करायचं आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं.
तर गाईज, आम्ही जेवायला बसलेलो आहोत. इथे ही नेहा तर प्रियंका, त्यांच्यासाठी मी छोले बनवलेत.
मस्त झाले.
आवडले?
हो, छान झाले.
पोट भरून जेवा.
हो.
आणि माझ्यासाठी इथे चिकन, इकडे चपाती आणि आम्ही मूवी बघतोय एक छानसा. तर चला, जेवण करून भेटतो.
मॅगी.
तर आमचं जेवण झालं आणि मी सगळं किचन वगैरे पूर्ण क्लीन केलं. तुम्ही बघू शकता, भांडे वगैरे सगळे मी घासून ठेवले. आणि ह्या इकडं मूवी बघतायत. आता आम्ही बाहेर जाणार आहेत राऊंड मारायला, थोडंसं फ्रेश होऊन येणार. आणि मग आल्याच्या नंतर मस्त अशी नेहानी आईस्क्रीम आणली माझ्यासाठी, ती खाणार आम्ही.
ए, मी हिने पण आणले ग.
हां, नेहा आणि प्रियंकानी, सॉरी, <laughs> नेहा आणि प्रियंकानी आईस्क्रीम आणली, मग ती आम्ही खाणार. तर गाईज, आम्ही वॉक करायला आलेलो आहोत. एकदम सामसूम रस्ता आहे हा.
दाखव ना असं रस्ता पण.
हे बघा, लांब लांबपर्यंत कोणी नाही, पण पुढं आहेत लोक. किती वाजलेत आता?
11:30 वाजायला आले.
11:30 वाजलेत आम्ही आणि आम्ही एवढा अंधारात फिरतोय तिघी जणी.
प्रियंका आणि मी मॅचिंग घातले. <laughs> दिसतच नाही, बघ ना.
दिसतच नाहीयेत पण तुम्ही.
रेड रेड तूच नाही, बघ ना.
अरे, आम्ही राऊंड मारतो, जेवण खाली आलो.
तुझं काढू का?
नो.
असं पाठवून. किती वाजले दिव्या? 1:10 झाले तरी तू मेहंदी काढती.
मग उद्या जायचंय ना तुम्हाला लवकर. उद्या राहिले असते तर मग उद्या काढले असते परत.
मग मला कधी काढणार मेहंदी?
तुला उद्या सकाळी. लवकर उठव.
मला फुल काढायची हा दिव्या.
हो, इथून काढते, इथून.
<laughs> हा.
पूर्ण दिवस जाईल माझा तर.
आम्ही इथं पिक्चर बघतोय. कोणता पिक्चर लावलाय प्रियंका?
स्क्रीन 4.
स्क्रीन 4. कोणता, असं कोणता पिक्चर आहे हा?
Hollywood movie.
तर गाईज, मी अशा प्रकारे मेहंदी काढते. सायडर लोकांना जर कोणाला काढायची असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट मी. मी इंस्टाग्रामचा ID mention करते, त्याच्यावर तुम्ही जाऊन माझ्या मेहंद्या बघू शकता. आणि मग तुम्हाला जर आवडल्या, दाखवली मी मगाशीच, तुम्हाला जर आवडली तर मला ऑर्डर द्या.
ती दाखव तुझ्या हाताची मेहंदी.
All Pune.
Only for Pune.
तर गुड मॉर्निंग. आम्ही सगळे उठलो आहोत. रात्री खूप लेट झोपलो आम्ही सगळे. मेहंदी काढत रील्स बनवत बसले. मेहंदी बाजूलाच राहिली, एकच हात काढला प्रियंकाचा. आणि मग नंतर आम्ही रील्स बनवत बसलो टाइमपास. आणि मग 2-2:30 वाजता झोपून गेलो. आणि इकडे नेहा, तिची पण आंघोळ झाली आहे. आम्ही आता खाली दुकानात दूध आणायला जाणार आहेत. प्रियंका आवरती आहे तिचं आणि नाश्त्याला काहीतरी बनवणार आहेत. काय बनवायचं?
तुला जे पाहिजे ते बनव.
नाही, पचका नाही करत, बोल काय बनवायचं.
पोहे बनव.
परत म्हणशील पोहे नाही.
पोहे नाही, मॅगी बनवणार.
हा.
तर काहीच भेटू नंतर. आम्ही येतो दूध घेऊन. चहा बनव, प्रियांकाला चहा बनवायला सांगणार आहे, ती खूप छान बनवती. आणि मग जेवायचं तर आम्हाला काही टेन्शन नाही. रात्रीची छोलेची भाजी भरपूर उरली आहे आणि माझ्यासाठी चिकन पण आहे. फक्त चपाती वगैरे बनवणार आणि नाश्त्याला बघू काहीतरी.
मीनाक्षी, हा कोणत्या साईडला करू गरम पाण्यासाठी?
ठीक आहे, चला.
हे गरम पाणी.
सो गाईज, ही आहे आमची सोसायटी. चिक चिक हाय नेहा.
किती ऊन आहे ग इथे. मला ऍसिडिटी झाली आहे ग.
मॅगी घेतली आम्ही आणि आता चाललोय घरी, हे ना? हो.
भारी आहे दूध.
सो गाईज, इकडं प्रियंका चहा बनवतीये. तिला चहा चांगला येतो बनवायला अशी नेहा बोलली मला. येतो का ग?
येतो ग, छान.
तर ती चहा बनवती छान असं.
इलायची वगैरे नाही टाकली का प्रियंका?
अद्रक टाकलीये.
आलं टाकलं.
इलायची.
इलायची नको.
नाश्ता, माझा नाश्ता फेमस झालाय.
काय नाही.
हिने आधीच पोहे बोलून टाकली मगाशी. तर गाईज, आम्ही इडली आणलेली आहे. कशी आहे ग टेस्ट?
चांगली आहे. छान आहे.
छान आहे. सांबर नाही आवडत तुला?
मला ही बोलली सांग.
नाही, सांबार नाही आवडत.
<laughs> मला पण चटणीच आवडते फक्त.
छान लागते ग.
चांगली आहे खरंच.
हा.
हिची अर्धी मेहंदी काढून झाली.
आणि दिसायला चांगलं नाही वाटत आहे, पण छान लागते. हा हा.
ओके. तर गाईज, अशा प्रकारे मी नेहाला मेहंदी काढलेली आहे.
खूप छान काढली आहे.
बॅक हँड दाखव. आवडली तुला?
खूप छान आहे. इथे पण काढायची राहिली आहे ना.
एक हात राहिलंय. हा, हे एक काढला. आवडली?
हो, खूप छान आहे.
Thank you कोण बोलणार?
<laughs> Thank you so much.
<laughs> Welcome. Neha आणि प्रियंका घरी चाललेल्या आहेत.
बाय. मेहंदी खूप छान आहे.
कधी येणार परत प्रियंका?
लवकरच.
लवकर ये, माझा मेकअप करून दे. चला, कॅब आली आहे. चल, दरवाजा ओढून घे.
665. Bye bye.
तर गाईज, नेहा प्रियंका दुपारीच गेल्या आणि नंतर मी काही व्लॉग शूट नाही केलं. घरी आले आणि मस्त झोप काढली 2 तास. 2 तास झोपले, 5 वाजता उठले. मग परत चहा वगैरे बनवला संध्याकाळी. मला सकाळ संध्याकाळ 2 टाईम चहा लागतो कंपल्सरी. चहा नसला ना तर मग मला काहीच काम नाही सुचत. खूप घाण सवय मला ती चहा प्यायची. आणि नंतर जेवण बनवलं माझ्यासाठी, एकटीच आहे. आमई कधी येणार आहे माहीत नाही. 10 तारखेला येणार होता पण कधी येतो माहीत नाही. तर सगळं आवरलं मी, भांडे वगैरे सगळे घासून घेतले, जेवण झालं आणि आता मी गवार निसतीये. उद्या टिफिनसाठी बनवावं लागणार म्हणून मी आत्ता सगळं साफ करून ठेवतीये. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब करा, व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब कुणीही करत नाही. तर प्लीज माझ्या चॅनेलला सपोर्ट करा आणि असंच माझ्यासोबत कनेक्ट राहा. आणि ठीक आहे, तर मी इथंच व्लॉग एंड करते. बाय.